चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL news या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
पारगड ग्रामपंचायत सर्व ग्रामस्थ प्रशासनाच्या सहकार्याने आयोजित केलेली होती. पारगड रनला आपण सर्व स्पर्धक आला त्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दलही त्यांचा आभार व्यक्त करतो. आपल्या सर्व रनरची काय भावना आहे ते मला माहीत आहे, त्यामुळे मी आपली जास्त वेळ घेत नाही. आपल्याला परत एकदा ही चौथी पारगड हेरिटेज रन होते. पुढच्या वर्षी पाचव्या हेरिटेज रनला सुद्धा आपण सर्वांनी यावं. पुढच्या वर्षी येताना प्रत्येकाने किमान 4-5 स्पर्धक अजून जास्त घेऊन यावं. आणि आत्ताच एका स्पर्धकाने जो काही आता फीडबॅक सांगितला की खूप चांगला रूट या ठिकाणी आहे, ज्यांना खरोखरच हिल रन करायची आहे, हिल रनची प्रॅक्टिस करायची. आणि योगायोगाने आज कॉम्रेड्स रन पण आहे. रनर्स लोकांना ते माहीत असेल की डर्बनमध्ये जी कॉम्रेड रन आहे त्यामध्ये आपले 13 कोल्हापूरकर सुद्धा यावेळी रनिंगसाठी गेलेले आहेत, त्यांना सुद्धा आपण पूर्ण जिल्ह्याच्या वतीने शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर कॉम्रेड रन करायची असेल, डिफिकल्ट हिल रन करायची असेल तर सगळ्यात बेस्ट रूट हा आहे. ही एक माहिती आपल्या सर्व स्पर्धकांच्या माध्यमातून सर्वांपर्यंत जावी आणि पुढच्या वर्षी अजून जास्त संख्येने स्पर्धक यावे. आणि पुढच्या वर्षी मागच्या वर्षीपेक्षा खूप चांगला फीडबॅक जसा यावर्षी आयोजनाचा होता त्या पद्धतीने पुढच्या वर्षी अजून चांगल्या पद्धतीने आयोजन आयोजकांनी करावं एवढी एक मी विनंती करतो. आयोजकांनी चांगल्या पद्धतीने आयोजन.
भवानी. आज स्टब पारगड हेरिटेज रन या अतिशय भव्य दिव्य आपल्या चंदगड विधानसभा क्षेत्रामध्ये आज नियोजित आपण स्पर्धा या आयोजित केला. माझं हे पहिलेच वर्ष आहे. तर या प्रोग्रामसाठी आमचे बिपिन चिरमुरे, माझे मित्र प्रवीण चिरमुरे, माजी आमदार राजेश पाटील साहेब, त्याचबरोबर सर्व सन्माननीय सर्व कार्यकर्ते आणि सर्व पारगडकर आणि एक ज्यांनी हा सुरुवात केली त्यांचा मी मनापासून खूप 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 धन्यवाद देऊ इच्छितो. माझे पहिलं वर्ष असल्याकडे मला मी खूप उत्साह म्हणून थांबलो. काल कलेक्टर साहेबांसोबत आम्ही बरेच चंदगडचे दौरे केले आणि आता मी समजतो की असे कलेक्टर आमच्या भागात लाभले, आमचं हे नशीब समजतो आम्ही. कर्तव्यदक्ष अधिकारी आज प्रत्येक काल धनगडमध्ये 20 किलोमीटर पायी चालले आणि उघड्या पायाने चालले. आज स्पर्धेमध्ये भाग घेऊन आमची तर हे वाढवलेच, स्पर्धेचा मान सन्मान वाढवला आणि सगळ्या स्पर्धकांचा पण एक सन्मान म्हणजे वाढला. खरं भविष्यात अशा स्पर्धा याच्या पुढे खूप चांगल्या पद्धतीने होतील. आणि हे सांगतो, ह्या स्पर्धेसाठी पहिला 10 लाख आमदार फंड मी आता 2 दिवसात बाहेर करून तुम्ही तो चेक घेऊन जावा पुढच्या तयारीसाठी.
10 लाखाचा फंड पुढच्या तयारीसाठी मी आज देतो ॲडव्हान्स. या अजून पल्ला गाठायचे. ज्या स्पर्धकांनी आता भाग घेतला, आमच्या आयोजकांनी जे बक्षीस नियोजन केलं ते बक्षीस आपल्यातर्फे वैयक्तिक आजच डबल तुम्हाला देतो. बक्षीस डबल आजच घेऊन जावा आणि पुढच्या वेळेस तयारीमध्ये खूप जोरात पाहिजे हे लक्षात ठेवा. आणि आज पण ह्या स्पर्धेला आपल्याला आपल्या महाराष्ट्रातून, दिल्लीवरून, कर्नाटकमधून, गोव्यावरून आलेले सर्व स्पर्धकांचं मनापासून खूप खूप धन्यवाद इच्छितो. आज त्यांनी येऊन या स्पर्धेला आपला मान सन्मान वाढवला. कारण पुढच्या वेळेला हे नियोजन यांच्याकडे असेल, मी त्यांच्यासोबत असेल, या टीममध्ये मी काम करेन की मला असं नाही. कारण पुढच्या वेळेला एक मॅरेथॉन अजून आपण आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन माझ्या एक डोक्यात आली, ती परमनंट झाली की माहीत नाही, कारण एक स्पर्धा मला तिलारीमध्ये भरवायची आहे आणि जगाच्या नकाशात आपला तिलारी भाग, आपला निसर्ग दाखवायचा आहे. आणि आज त्याचबरोबर आता आपण जो पारगडचा रस्ता आपण चालत आलो, रस्त्याची परिस्थिती पाहिली, खरा फॉरेस्टचा येतो म्हणजे कलेक्टर साहेबांशी मी मान्यता घेतली की आपण साहेब आपण दोघांनी मिळून जरा फॉरेस्टच्या अधिकारी बसून हा फॉरेस्टचा रस्ता मी तुम्हाला एका महिन्याच्या आतमध्ये मी हा मंजूर करून आणतो. एक सभामंडप मी मला सांगितलं, सभामंडपसाठी तुम्हाला मंजुरी देतो. आणि याच्यापुढे काय इकडं होईल ना तर चांगला व्हायला पाहिजे. छत्रपती महाराजांची मूर्ती इथं आहे बघितली, ती भव्य मूर्तीसाठी आपण सगळे प्रयत्न करू, सर्वांचं सहकार्य घेऊ, सर्वांच्या आशीर्वादाने एक भव्य मूर्ती पण आपण हे करू. आणि 10 करोड रुपये पारगड टू बोरवेल हा आता 5चा एरियातून आपण 10 मीटरचा रस्ता करतोय. भविष्यात 10 करोड रुपये मंजूर झाले आणि भविष्यात चंदगड विधानसभामध्ये पर्यटन, लॉजिस्टिक पार्क, उद्योगधंदे आणि क्रीडा, स्पोर्ट्स अकॅडमी माझा आवडता विषय, म्हणून चांगले उद्योगधंदे येतील आणि चांगला भविष्यात होईल. पण आपण जास्त वेळ घेत नाही. खरं ही स्पर्धा पुढच्या वरती तुम्हाला चॅलेंज म्हणून असेल, आम्हाला पण एक चॅलेंज म्हणून असेल की पुढच्या वेळेला ही स्पर्धा अतिशय चांगल्या आपण भरवायची आहे.
त्याला गेली 4 वर्ष या विभागाचा माजी आमदार म्हणून किंवा आमदार म्हणून त्यावेळेला मी सहकार्य केलं. एवढं एकच कारण होतं की आज जी जंगलतोड चालू आहे ती कुठंतरी थांबली पाहिजे आणि आपली तरुण पिढी ही चांगल्या तऱ्हेनं सुदृढ झाली पाहिजे, व्यसनापासून मुक्त झाली पाहिजे, चांगलं त्यांना शारीरिक सराव इथं या पारगड हेरिटेज रनच्या माध्यमातून मिळतो. आणि त्याच माध्यमातून स्वर्गीय माझे वडील नरसिंग गुरुनाथ पाटील साहेबांनी जगाची 3 वेळेला भ्रमंती केली होती, पण त्यांच्या मुखातून त्यांनी म्हटलं होतं की जगाच्या पाठीवर पारगडसारखा आणि तिलारीसारखा असा निसर्ग संपन्न प्रदेश या जगामध्ये कुठं नाही आहे आणि हे आमचं तुमचं भाग्य आहे, ते कसं टिकवावं या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. ही अशी इथल्या सर्व ग्रामस्थांना आणि इथल्या चंदगड तालुक्यातल्या सर्व नागरिकांना विनंती करतो. कारण का सन्माननीय कलेक्टर साहेब इथं आलेले आहेत, त्यांना सुद्धा विनंती करेन, साहेब या भागाच्या विकासासाठी जरूर विकास घडावा. पारगड हे फॉरेस्टच्या अंडर येते आणि त्यामुळं इथं कॉन्क्रीटची जंगल न होता, इथं बार संस्कृती न होता, कारण का ह्या गडाचं पावित्र्य जर टिकवायचं असेल तर इथं इको टुरिझमच्या माध्यमातून आणि ॲग्रिकल्चर टुरिझमच्या माध्यमातून या चंदगड भागाचा विकास होणं अपेक्षित आहे साहेब. आणि त्या दृष्टिकोनातून माझी तुम्हाला विनंती आहे, मगाशी सरांनी सांगितलं रस्त्याच्या संदर्भात त्याचे इतिहास वेगवेगळे आहेत, ते कधीतरी आपल्याला प्रत्यक्ष भेटल्यानंतर मी सांगेन. पण मला वाटतं अंतर्गत रस्ते सुद्धा जलजीवन मिशनच्या मुळे उकरलेले आहेत, ते जांभा खडीनं जरी खडीकरण केलं तरी ते टिकू शकतात आणि इथं पर्यावरण आपल्याला मेंटेन करता येतं. इथली वृक्षतोड जी होते ती कतल थांबवण्याच्या दृष्टिकोनातून फॉरेस्ट विभागानं आणि प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून सुद्धा प्रयत्न व्हावे. आणि जे काय आपला मिरवेल पासून दोडामार्गला जाणारा रस्ता आहे तो दोडा एक पूर्ण करून घेणं काळाची गरज आहे. नाहीतर बाकी तसं जे आहे ते इतकं सुंदर आहे, ते अशी या पारगड हेरिटेज रन साठी आपण सर्वांनी योगदान द्यावं अशा तऱ्हेच्या भावना इथं व्यक्त करतो. आपण सर्वजण आलात.
त्यांनी ते बक्षीस डबल करून देण्याचे काम केलेलं आहे. या स्पर्धेतला प्रथम ग्रुप फोटो घ्यायचा नंतर यानंतर मेघा प्रतीक्षा कुंभार या खेळाडूंना तयार व्हायचंय. यानंतर 10 किलोमीटर धावणे आणि प्रथम क्रमांकाचा 10 किलोमीटर मुली. त्याबद्दल पुन्हा एकदा त्या खेळाडूंचं अभिनंदन. या स्पर्धेमध्ये उदगीर लातूर. तर या स्पर्धेबद्दल सांगा.
समोर आणि एक मंदिराच्या बाजूला, तर सगळ्यांनी कृपया सिंगल सिंगल लाईन मध्ये यायचं आहे. हॅलो, सर्व स्पर्धकांना सूचना, विनंती.
बघ रे बिपिन, बिपिन बघा साहेब.
सर्व स्पर्धकांना सूचना, आता 5 मिनिटामध्ये जेवणाला सुरुवात होणार आहे.
मुकेश बघ रे इकडे. यस. सर.
हॅलो.
ये रे अजय.
सर्व स्पर्धकांना विनंती आहे की त्यांनी आपापली मेडल्स आणि सर्टिफिकेट बुक स्टॉलवरून कलेक्ट करावी.
अजय, कमॉन अजय.
थोड्याच वेळात आपला पारितोषिक वितरणाचा सोहळा पूर्ण होणार आहे, चालू होणार आहे. त्यानंतर जेवणाची सोय सुद्धा झालेली आहे. जेवणाला लगेचच सुरुवात होणार आहे. कुणीही जेवणाचा आस्वाद घेतल्याशिवाय जाऊ नये. आप उधर जा सकते हो, वहां पर भी दे रहे हो.